किशोरीताई, आपण पाहतोय की पूरग्रस्त भागामध्ये जी मदत पाठवली जाते, धाराशिवमध्ये संतप्त नागरिकांनी शिंदेंनी मदतीचा टेम्पो परत पाठवलेला आहे, कारण ज्या त्यांनी जे किट वाटप केलं त्याच्यावर शिंदेंचा आणि सरनाईकांचा फोटो पाहायला मिळालेला.
संकट आलंय मराठवाड्यावर आणि मराठवाड्याच्या आजूबाजूचा सगळ्याच, त्याच्यामध्ये आपण गेल्या आठवडाभर पाहतोय आपले खासदार आणि आमदार भल्या मोठ्या पाण्यात उतरून लोकांचे जीव वाचवतायत. अर्थात तो संस्कार असतो, ते दिलेले त्यांच्या आईवडिलांनी दिलेले संस्कार, पक्षाच्या माध्यमातून झालेले संस्कार ते त्यांनी आपले. पण हे राज्य सरकार ह्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लागले, मुख्यमंत्री पुढे जातोय की उपमुख्यमंत्री पुढे जात आहेत आणि काय खिशातना नेऊन देत आहे का अगदी स्वतःचे फोटो बिटो. बघा, निश्चित सगळं टाकलं पाहिजे, पण अशा परिस्थितीमध्ये जिथे ज्यांच्या बिचारांच्या जीवाची आता त्यांना शाश्वती राहिली नाही, शेताच्या शेतं त्यांची पाण्यामध्ये वाहून गेली, म्हणजे अख्खं वर्ष पुढे काय करायचं हा इतका यक्ष प्रश्न त्यांच्या समोर पडलाय. आणि तुम्ही ऍडव्हर्टाईज करताय, भेटायचंच आहे, जा भेटा, वर्षभर पुरेल एवढं द्या की जेणेकरून त्यांचा आभाळ फाटलंय तर त्याला ठिंग लावायचा तर लांबच, राजकीय कशा पोळ्या, काय चाललंय काय लोक बघताय, लोकांना आता त्याचा कंटाळा आलाय. त्यांना त्यांचं म्हणणं आमच्या त्या संकटावर धावण्यासाठी सरकार तर आलंच पाहिजे, पण मग सरकार अशा पद्धतीने जर कॉम्पिटिशन करून मग प्रताप सरनाईक बाकी काय काय गरज काय, तुम्ही मदत करताय ना की काय, म्हणजे मी ती भाषा वापरणार नाही, मदतीची भाषा वेगळ्या ह्याच्यात तुम्ही नेताय की काय, गरजवंत आहे नक्की, भिकारी नाही, गरजवंत आहे, कारण त्यांचा आभाळच फाटलाय.
हम्म हम्म हो नाही, बरोबर आहे आपलं. हम्म नाही किशोरीताई, बरोबर आहे आपलं. राहतं घर सोडून जर शेतकरी मदत परत पाठवतात, घर सोडून आलेले आहेत हे शेतकरी, स्थलांतर करण्यात आलं त्यांचं, आणि आता हे शेतकरी हे जी मदत आलेली आहे ती परत पाठवतात, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
स्वाभिमानी महाराष्ट्राचा शेतकरी स्वाभिमानी आहे आणि त्याला तेच सांगायचं आहे, आमचं आभाळ फाटलंय, आम्ही गरजवंत नक्की आहोत पण आम्ही भिकारी नाही, अशा पद्धतीने आम्हाला तुमची मदत नको, उपकार केल्यासारखी मदत नको, असं जर त्यांचं म्हणणं आहे आणि दिसतंय. हे राजकीय ह्याच्यामध्ये काय केवढा तो राज राजकीय लाभ मिळालाच पाहिजे, हा केवढा हव्यास. अहो तुम्ही चांगलं काम करताय, लोक मानतायत, करणार तुम्हाला, पण हा हव्यासापोटी फोटो छापताय,
हम्म, हम्म, हम्म.
उद्या त्यांच्या आता जो वाहून गेलेला त्या घरावर पण नेऊन लावाल. उलट तुमच्यामुळे सगळं घडतंय हे मान मान्य करून त्यांना मदत केली पाहिजे. आभाळ फाटलं, निसर्गाने कोप केला, मग ह्याच्या आधी पण निसर्गाचा कोप व्हायचा तर सरकारवरच तुम्ही कडाडायचे ना. मग आज सरकार म्हणून तुम्ही आता तुमचे फोटो का छापताय? जा, अशीच त्यांना मदत द्या, वर्षभराची मदत द्या. मुलं शिकणारी आहेत, त्यांची वह्या पुस्तकं वाहून गेली आहेत, त्यांना मदत करा.
हो,
आठ दिवसानंतर जातायत.
अगदी अगदी किशोरीताई धन्यवाद, तुम्ही प्रतिक्रिया दिलीत सविस्तर त्यासाठी. तर धाराशिवमधून आपण बातमी पाहत होतो, संतप्त ग्रामस्थांनी शिंदेंचा मदतीचा टेम्पो परत पाठवून दिलेला आहे आणि त्याच संदर्भात ठाकरेंच्या नेत्या किशोरी पेडणेकर आपल्याशी बोलत होत्या, प्रतिक्रिया देत होत्या.